Hello, good morning, welcome to new vlog. आणि आज मस्त दिवस आहे, कारण आज राम मंदिराची राम मंदिरात आपले जे श्रीरामची स्थापना होणार आहे. तर खूप छान दिवस आहे आणि खूप अभिमानाचा दिवस आहे. दिवाळीपेक्षा पण मोठा सण आहे हा सगळ्या सगळ्यांसाठी. तर तुम्ही पण आज काय काय करणार आहे ते पण मला सांगा. आज जे जे अयोध्याला गेलेत त्यांचं तर खूपच छान दर्शन होईल आणि जे नाही गेलेत त्यांनीसुद्धा आज लाईव्ह तुम्ही बघू शकता मस्त टी व्हीवर की काय काय आज राम राम मंदिराची स्थापना कशी होते किंवा काय काय, तर ते सगळं पण बघू शकता. आणि आता आम्ही पण सगळं मस्त फ्रेश झालो आहे आणि आज खूप दिवसांनी नितेश दिसणार आहे तुम्हाला ब्लॉगमध्ये. नितेश,
Hi, good morning.
आणि आज खूप छान दिवस आहे की नाही, दिवाळीपेक्षा पण मोठा दिवस आहे.
हो.
आणि नितेशने पण मस्त तुळस व धुवून घेतली आहे, कारण खूप धूळ वगैरे आणि आम्हाला सुयेर होतं ना, तर पूजा वगैरे नव्हती करायची. आज ट्वेंटी वन डेज नंतर आम्ही आज पूजा करणार आहे, कारण आज अभिषेक झाला आहे आमच्या घरातल्या देवांचा, तर खूप चांगल्या दिवशी अभिषेक झाला आहे. तर ते अभिषेक झाल्यामुळे आता आम्ही घरात सगळं क्लीन वगैरे स्वच्छ मस्त धुवून सगळं साफसफाई पण केली आहे, क्लिनिंग झालं आहे सगळं, सगळ्यांच्या मस्त आंघोळी झाल्या आहेत. आणि आता देवपूजा पण मी करणार आहे आणि संध्याकाळी मस्त दिवे वगैरे पण लावायचे आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. तुम्ही सुद्धा लावणार आहे का ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी मस्त देवारा वगैरे क्लीन करून पूजा करेन आणि मग संध्याकाळी दिवे वगैरे लावेन. चला दाखवते तुम्हाला आरुष पण काय करतोय. आणि हे बघा, मला अजून देवारा क्लीन करायचा आहे, कारण देव वगैरे सगळं काढून मला धुवायचं आहे आणि त्याच्यानंतर मी सगळे देव मांडेन, त्याच्यानंतर मग नाश्ता. आणि आरुष काय करतोय बाबू? सगळ्यांना बोल जय श्रीराम.
जय श्रीराम.
कसं बोलायचं? हात जोडून बोलायचं, बोल
जय श्रीराम.
जय श्रीराम. आणि आरुष टी व्हीवर त्याला लाईव्ह लावून दिलंय श्रीरामांची, तर ते आता बारा वाजता वगैरे होईल, तर त्याच्या आधी मी माझंच पण सगळं आवरते, म्हणजे मस्त बघता येईल बसून शांततेत. आणि ब्रेकफास्ट पण नाही झाला आहे, पोहे वगैरे करायचे आहेत मला, पट्टापट मी माझी कामं आवरते. तर भूक लागली, चला मग आपण ब्रेकफास्ट पण करू. सो पीपल स्टे ट्यून. चला
आता मम्माने पोहे बनवलेले, आता ब्रेकफास्ट तर झाला, आता बघू काय करते.
आता मम्मा पूजा करते.
दाखव पूजा. हम्म, मम्मा आता पूजा करते. आणि हे बघा, तुम्हाला दाखवते मी पूजा कशी करते. आणि आज आरुषने ब्लॉग काढायला घेतलाय, हो ना आरुष?
हो.
हम्म, आणि आता स्टडी पण करायचंय. आणि आज आम्ही तांदूळ जे दिलेले आणि राम मंदिरचा अयोध्येचा जो फोटो दिलेला त्याची पण आम्ही पूजा केली, कारण संध्याकाळी आम्हाला जायचं आहे लग्नाला, तर मग संध्याकाळी पूजा करता येईल नाही येईल म्हणून आम्ही आत्ताच केली आहे. आणि हे बघा, मी मस्त पूजा केली आहे. आणि हे बघा आपलं राम मंदिर फोटो त्याचा, त्याची पण आम्ही पूजा केली आहे मस्त. आणि हे आपले अक्षदा, ज्याची आपल्याला आज पूजा करायची होती. आणि दिवे तर संध्याकाळी लावणार आहे, पण आता मी दिवा लावून मस्त मी पूजा करतच होती तर आरुषने ब्लॉग स्टार्ट केला. आणि आम्ही पण टी व्हीवर लाईव्ह बघतोय पूजेचं. हे बघ, मस्त मस्त मूर्ती आहे. तर चला मी पूजा करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. आपली पूजा झाली आहे ना बाबू?
हो.
आणि इथे दाखव महादेव, दाखव महादेव. मस्त वाटतंय ना, प्रसन्न वाटतंय, एकदम पॉझिटिव्ह वाटतंय पूजा केली.
मस्त. आणि हे तर खूप मस्त वाटतंय.
हो ना, जायचं आपण अयोध्येला, जाऊया आपण, आत्ता नाही नंतर जाऊ.
हो. चल आताच.
ओके. आरुषला खूप इच्छा आहे जायची, है ना आरुष?
हो.
आरुषला आरुषला म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच इच्छा आहे, पण आता सगळे एक्झाम वगैरेचा टाइम. हम्म, खूप इच्छा आहे ना जायची? जाऊ जाऊ, आता एक्झाम टाइम आहे ना, आता नाही जाऊ शकत आपण. तर मस्त हे बघ, एकदम प्रसन्न वाटतंय. आणि ह्या अक्षदा आहेत, ह्यांची पण पूजा केली आहे मस्त, अगरबत्ती पण फिरवते. आणि महादेव.
पोपट आलाय, हे बघा, रोज असतो इथे, एक तास झाला बसलाय, मस्त आवाज करतोय. दोन तीन आहेत पण हा तर कधीपासून बसलाय.
मम्माने मस्त छोटीशी रांगोळी काढली आहे, कारण की तिला येते पण वेळ लागेल.
हम्म, अजून जेवण बनवायचंय, नैवेद्य दाखवायचं देवाला, है ना. जय श्रीराम. तर माझी मस्त पूजा झाली आहे, है ना. अरे बोल.
एक ही नारा एक ही नारा गूंजेगा, ए भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. ए भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. ए भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. ए भारत का बच्चा बच्चा जय गूंजेगा. ए भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
फ्रेंड, सकाळनंतर आपण आत्ता भेटलोय, कारण मग आम्ही सकाळी जेवण वगैरे केलं आणि जरा एक दिवस सुट्टी असते तर थोडा रेस्ट, कारण नितेशला तर सुट्टी पण नाही आहे, तो नाईट करून आला आहे आणि मंडेला सुट्टी असते, पण आज हे मंदिराचं हे होतं त्याच्यामुळे त्यांच्या सुट्ट्या बंद केल्या आहेत, तर त्याला पण जायचं ऑफिसला, मग तो पण नाईट करून आलेला, परत आज नाईटला जायचं म्हणून त्याने पण रेस्ट केली जेवल्यानंतर. मी पण खूप दिवसांनी झोपले, कारण आता सध्या मेकअपच्या कंटिन्यूस ऑर्डर चालू आहेत, त्याच्यामुळे दुपारचं झोपायला आणि नाही तर मग पार्लरमध्ये असं काय ना काय काम असतंच, त्याच्यामुळे मग झोपताच येत नाही. आणि तुम्ही आज दिवे लावले का संध्याकाळी? सगळी पूर्ण घरामध्ये दिवे लावायचे होते आणि पूर्ण आपलं मस्त सगळीकडे पूज प्रकाशच प्रकाश करायचा होता. तर मस्त आम्ही सगळ्यांनी दिवे लावले आमच्या सोसायटीमध्ये पण, आमच्या कॉम्प्लेक्समध्ये पण, आणि आता आम्ही घरीसुद्धा लावले, तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, मी घरी पूजा पण केली आहे आणि दिवे पण लावलेत. हे बघा, हे बघा. आणि त्याच्यानंतर इथे पण इथे पण मी भीमसेन कापूर टाकून दिवा लावलाय मस्त. त्याच्यानंतर इथे बाहेर पण दरवाजामध्ये दिवे लावलेत, छोटीशी रांगोळी. आणि त्याच्यानंतर आता तुम्हाला मी टेरेसवर दाखवते. आणि हे बघा, टेरेसवर पण मस्त दिवे लावलेत आणि तुळशीकडे सुद्धा मस्त छोटीशी रांगोळी सुद्धा काढली आहे, दिवे सुद्धा लावलेत. आणि आता तुम्हाला तिकडच्या घरात दाखवते. आणि हे बघा, इथे सुद्धा भीमसेन कापूर लावलाय, फिश टँकचे पण. त्याच्यानंतर हे बघा, इथे तुमच्या फ्लोअरवर पण सगळे दिवेच दिवे लाव. हे बघा, इथे पण लावलाय. हा थोडा विजायला आलाय. बघा आमचे छोटे छोटे फिश, हे बघा, ते आपण गेलो ना की लपतात आणि जर खायला दिलं की मग येतात वरती फटाफट. आता सगळेजण लपलेत. हे बघा, छोटे पण आहेत आणि मोठे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
ओ राम आएंगे, आएंगे राम.